विश्वनिर्मिती ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्याच दिवशी आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, गुढी का उभारली जाते? छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना पराभूत करून राज्याला मोगल शासनाच्या तावडीत मुक्त केले होते. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून महाराष्ट्रात गुढी उभारली जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुढीपाडवा का साजरा केला जातो? असे मानले जाते की ज्या दिवशी भगवान रामाने बळीचा वध केला तो दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा होता. म्हणूनच दरवर्षी हा दिवस दक्षिणेला गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो आणि विजयीचे पताका फडकवले जाते. आता आपण पाहूयात गुढीपाडव्याला काय काय करतात. गुढीला गंध, फुले, अक्षदा वाहतात व निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुले वाहून गुढी उतरवली जाते. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाच्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या जातात. या सणाला गुढीपाडवा का म्हणतात? चैत्र नवरात्रीची सुरुवातही याच दिवशी होते. या दिवशी महाराष्ट्रातील लोक गुढी उभारतात, म्हणूनच या सणाला आपल्याकडे गुढीपाडवा म्हणतात. गुढीपाडवा घरी कसा साजरा करायचा? पहाटे आंघोळ करून, जातीय कपडे घालून, दिवा लावून आणि देवतेला तुमची प्रार्थना आणि फुले अर्पण करून गुढीपाडवा उत्सव सुरू होतो. या दिवशी ब्रह्मा आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. रांगोळी, फुलांच्या माळा आणि कलशाने तुमचे घरे सजवू शकता. या दिवशी दारात गुढी उभारली जाते. गुढीपाडवा या सणाला राष्ट्रीय सुट्टी आहे का? गुढीपाडवा या सणाला ऐच्छिक सुट्टी आहे. भारतातील रोजगार आणि सुट्टीचे कायदे कर्मचाऱ्यांना पर्यायी सुट्ट्यांच्या सूचीमधून मर्यादित सुट्ट्या निवडण्यासाठी परवानगी देतात. काही कर्मचारी या दिवशी सुट्टी घेणे निवडू शकतात. तथापि बहुतेक कार्यालय आणि व्यवसाय खुले राहतात. गुढीपाडवा शुभ का आहे? गुढीपाडवा हा सण नवीन वर्षाचे प्रतीक आहे, परंतु मिरवणुकांमध्ये मराठा योद्ध्यांचा विजय देखील साजरा करतो. गुढी उभारण्याचे श्रेय हे राजा शालिवाहनाच्या विजयाचे प्रतीक आहे. जेव्हा तो पैठणला परतला तेव्हा त्याच्या लोकांनी गुढी उभारली होती.
आणि म्हणून हिंदूंसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी मराठी समाजातील लोक घराबाहेर गुढी उभारून आणि संबंधित विधी करून साजरा करतात. असे मानले जाते की ते वर्षभर सुख, समृद्धी आणि यश देईल. गुढीपाडवा हा सुगीचा सण आहे का? मुख्यतः महाराष्ट्र राज्यात साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा कापणीच्या हंगामाची सुरुवात आहे. चंद्रसौर हिंदू कॅलेंडरनुसार हा दिवस महाराष्ट्रातील लोकांसाठी नवीन वर्षाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.